कोकणची संस्कृती आणि परंपरा याचं प्रतीक असणारं आणि जगभरात प्रसिद्ध असणारं शहर म्हणजे सावंतवाडी. सावंतवाडीचं मूळ नाव सुंदरवाडी, परंतु या सुंदरवाडीला गालबोट लावण्याचं काम काहीजण करत आहेत. या संदर्भात कोकणचं आघाडीचं न्यूज चॅनल Hello Sindhudurg आता या संदर्भात एक खास मिशन राबवत आहे. यासाठी तुम्हाला व्हायचं आहे सिटीजन जर्नालिस्ट आणि आपल्या प्रभागातील ज्या काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील ते आम्हाला व्हिडिओ शूट करून किंवा लिहून Hello Sindhudurg 9404940191 या मोबाईल नंबरवर पाठवायचे आहेत. आम्ही तुमचे प्रश्न, तुमच्या समस्या संबंधित शासकीय यंत्रणेपर्यंत पोहोचवू. शिवाय तुमच्या प्रभागात जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांच्यापर्यंत तुमच्या समस्या आणि प्रश्न पोहोचवू आणि त्याचा निपटारा लावू. अशाच प्रकारे आज सावंतवाडी शहरातील सालईवाडा भागातील एका जागृत नागरिकानं सिटीजन जर्नालिस्ट बनून हा व्हिडिओ पाठवलेला आहे. सालईवाडा त्रिवेणी पेट्रोल पंपाच्या समोर नवांगुळ हॉस्पिटलच्या मागे असलेल्या केदारलिंग सोसायटीचा शोषखड्डा व सेप्टिक टँकचे सांडपाणी उघड्यावर येत आहे. या भागातील नागरिकांनी नगर परिषदेच्या प्रशासनाचे याबाबत वारंवार लक्ष वेधले. या प्रभागात इच्छुक असलेल्या उमेदवारांनी वेळीच लक्ष देऊन नागरिकांची ही समस्या दूर करणं गरजेचं आहे. हॅलो सिंधुदुर्गचं हे मिशन सावंतवाडी शहरापुरतं नसून सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण नगर परिषद आणि कणकवली नगरपंचायत हद्दीतील ज्या काही समस्या आणि प्रश्न असतील ते सिटीजन जर्नालिस्ट बनून 9404940191 या मोबाईल नंबरवर व्हिडिओ शूट करून, फोटो काढून किंवा लिहून पाठवा.
हॅलो सिंधुदुर्गला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.